दर रविवारी घेण्यात येणारी वंदना आज आपल्या नालंदा बुद्ध विहारामध्ये संपन्न होत आहे आणि भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
आपला धम्मोपदेशन. तर आज आजच्या या वंदनेच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आपल्याला लाभलेला आहे. एक आपला सुवर्णयोग समजूया की आपली जी ह्या वंदनेचा उपक्रम सुरू आहे त्या उपक्रमाचा आज शिबिराच्या निमित्तानं का होईना, परंतु आपल्याला भारतीय बौद्ध महासभेच्या राज्य संघटिका आदरणीय कैवीसताई मेश्राम ह्या लाभलेल्या आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या या धम्मपीठावर विराजमान व्हावं. भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष तथा सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाचे अध्यक्ष मी बोरकर सर यांना विनंती करतो की त्यांनी कवीसताईंना पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. सर्वांनी जोर टाळ्या वाजवा. साधू साधू. नंतर भारतीय बौद्ध महासभा बडनेरा शाखेचे अध्यक्ष आदरणीय शांतारामजी गेडाम यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी कवीसताईचं आपलं पुष्प घेऊन त्यांचं स्वागत करावं. नाही,
हे बडनेरा
बडनेरा शाखा, जिल्हा शाखा.
हे बडनेरा शाखेचे, जिल्हा शाखा.
जिल्हा शाखेचे बडनेरा.
एक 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 मिनिट,
तसेच भारतीय बौद्ध महासभा महिला शाखाच्या वतीनं उपस्थित महिलांना, सर्व महिलांना विनंती करतो की त्यांनी कवीसताईंचं पुष्प देऊन त्यांनी स्वागत करावं. या.
थांबा थोडं. इकडून या, अर्ध्या अर्ध्या इकडून इकडून या.
इकडे या साईडला.
असं समोर. हा, इकडं बघा, इकडं बघा सगळे.
नांदगाव खंडेश्वर तालुक्याच्या वतीनं नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्ष आदरणीय मदनजी खंडारे सर हे सुद्धा कैलासताईंचं पुष्प देऊन स्वागत करते. नंतर आपलं भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर यांचं स्वागत करण्याकरता मी साहेबरावजी मोरे यांना विनंती करतो की त्यांनी बोरकर सरांचं पुष्प देऊन स्वागत.
जय भीम.
म्हणजे आपण आपल्या या वंदनेच्या कार्यक्रमात म्हणजे स्वागताचा समारोप म्हणजे ठेवतच नाही, परंतु आज योगायोगाने आपल्याला राज्य संघटिका या वंदनेच्या उप कार्यक्रमाला लाभलेल्या आहे, म्हणून आपण हा छोटासा त्यांचं स्वागत केलं. मी थोडंसं आपल्या या आढावा घेतोय राज्य संघटकाला या ठिकाणी उपस्थित झाल्यामुळं की आमची ही भारतीय बौद्ध महासभेची जी वंदना आहे आदरणीय प्रकाश बोरकर सर यांच्या नेतृत्वामध्ये वीस ऑगस्ट एकोणीसशे सतरा सुरू सुरू झाली आणि तेव्हापासून सुरू झाल्यानंतर ही आमची वंदना सुरुवातीला फक्त हे बडनेरा शहर जे आहे या बडनेरा शहरामध्ये जवळपास सतरा विहार आहेत, या सतरा विहारापुरती ही मर्यादित होती. त्यानंतर आम्ही त्यांची थोडीशी व्याप्ती वाढवली, म्हणजे चार सहा महिन्यातच त्याची व्याप्ती वाढवून जर मग बडनेरा शहर आहे आणि बडनेरा शहराच्या आजूबाजूची काही नगर आहेत त्या नगरामधील ती विहारं जोडली. असं करता करता नंतर लागूनच आम्हाला नांदगाव खंडेश्वर तालुक्याची बॉर्डर आहे, इकडे अमरावती जिल्ह्याची बॉर्डर आहे आणि भातकुली तालुक्याची पण बॉर्डर या बडनेरा शहराच्या जवळपास लागून आहे. म्हणून मग आम्ही आमचा हा विस्तार करत करत काय गेलो की नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील गाव जवळपास वीस किलोमीटरच्या परिसरातील जी गावं आहेत त्या वीस किलोमीटरच्या परिसरातील गावं वंदनेच्या माध्यमातून आम्ही जोडलेली आहेत. भातकुली तालुका जवळच आहे, त्या भातकुली तालुक्यातील आठ ते दहा गावं आम्ही याला जोडलेली आहेत. अमरावती शहर जे आहे ती अमरावती शहरातली जवळपास जर म्हटलं तर जवळ साठ ते सत्तर विहारं या वंदनेच्या माध्यमातून आम्ही जोडले आहेत. जवळपास सहा सात महिनेपर्यंत जर आम्ही एकदा अमरावती शहरामध्ये घुसलो तर तिथून सहा सात महिने आम्ही त्या शहरातून बाहेरच येत नाही, इतके जवळपास सगळी विहारं आम्ही जोडले घेतले. आता काही आम्ही विशेष अशा वंदना केल्यात, जसे की पन्नासवी वंदना आहे, शंभरवी वंदना आहे, दोनशेवी वंदना आहे, तीनशेवी वंदना आहे. आम्ही शंभरवी वंदना कुठे आपलं नागपूरला दीक्षाभूमीला या ठिकाणी शंभरव्या वंदनेचं आयोजन केलं होतं. त्या ठिकाणी आदरणीय चोरपगार साहेब त्या वंदनेला उपस्थित, आमचे त्यावेळचे जिल्हाध्यक्ष मोवाळे सर सुद्धा ते होते. नंतर दोनशेवी वंदना आम्ही मोर्शी तालुक्यामध्ये येनाडा या ठिकाणी मोठं एक विपश्यना केंद्र आहे, चांगलं केंद्र आहे, त्या ठिकाणी केले. तर पुन्हा विचार आला आमच्या पुढे की आता तीनशेवी वंदना कुठे करायची, तर ते तीनशेवी वंदना यावर्षी आम्ही अठरा अठरा ऑगस्टला चैत्यभूमी दादर या ठिकाणी रविवारच होता, त्या ठिकाणी दादरला जी वंदना होते दर रविवारला चैत्यभूमी, तिथल्या वंदनेमध्ये आमचा हा पूर्ण टीम त्या ठिकाणी असे सहभागी झाले. या वंदनेच्या निमित्तानं विहारही जोडण्याचं काम केलं, शाखाही जोडण्याचं काम केलं. नांदगाव खंडेश्वर तालुक्यात जवळपास म्हणजे महिलांच्या तीन शाखा आम्ही जोडल्यात. इतरही प्रत्येक जिथे जिथे जातो त्या त्या ठिकाणी बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी ब या शाखेची कशी आवश्यकता आहे, त्याची ध्येय काय, उद्दिष्ट काय आहे, हे या मार्गदर्शनातून, समारोपीय मार्गदर्शनातून आमचे मार्गदर्शक आताचे आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर ही आपली ध्येय उद्दिष्ट त्या याच्यातून सांगत असतात. धम्मयान मासिक आहे आमचं, किंवा एक कॅलेंडर आहे, याचाही सुद्धा आमचा प्रसार आणि प्रचार हा खूप सुरू आहे. हे करत असतानाच राजगृहाकडून ज्या काही आम्हाला दरवर्षी प्रवचन मालिका वगैरे येतात, म्हणजे कोणत्या वर्षवासाच्या काळामध्ये त्या वर्षवासाच्या मालि काळामध्ये येणारे जे काही मालिका, जे काही विषय असेल, हे विषय आम्ही आमच्याच ग्रुपमधले जे म्हणजे टीममधले जे लोक आहेत, आम्ही त्यांना एका एका हप्त्याचा विषय त्याकडे सोपवून देतो आणि ते त्या ठिकाणी अभ्यास करून आपलं मनोगत तिथे व्यक्त करतात. असा हा आमचा हा प्रवास सुरू आहे. म्हणजे सतरापासून सुरू झाला, वीस ऑगस्ट सतरापासून. मधला जर फक्त एक कोरोनाचा काळ जर सोडला तर हा अविरत असा म्हणजे कोणत्याही प्रकारचा खंड न देता आमचा हा असा अविरत असा उपक्रम या ठिकाणी जुळलेला आहे. सुरू अशी ही वाटचाल सुरू आहे. आणि या वाटचालीच्या मध्येच जर पाहिलं आम्ही, आमच्या शहरामध्ये महिलांची शाखा नव्हती, म्हणून तोही आम्ही एक वर्षापासून तो प्रयत्न केला की या ठिकाणी आम्ही तर जुळलो, पण आमच्या काही महिला पुढे म्हणजे या उपक्रमाला जुळल्या, जसं काही अमरावतीहून नेहमीच येणाऱ्या आमच्या मालतीताई आहेत, मालतीताई मेश्राम आहेत, मुकुंदराव मेश्राम आहेत, जे रवींद्र गेडाम आहे, परमानंदजी वा वासनिक आहेत, या दर रविवारला न चुकता या ठिकाणी वंदनेला इथे येतात. त्यानंतर नियमित आमच्या उपक्रमाला जुळलेल्या शुभांगीताई रामटेके आहे, सिंधुताई ढोके आहे, राजकन्याताई राऊत आहेत, ह्या नियमित या वंदनेला येतात आणि इतरही लोक म्हणजे एक या वंदनेच्या उपक्रमामध्ये सहभागी होतात. आज गर्दी म्हणजे उपस्थिती खूप कमी आहे त्या मानाने, कारण इतर विहारात गेलो की त्या ठिकाणी मग आमचेही लोक राहतात, त्याही विहारातले लोक येतात. अशा प्रकारचा हे एक वाटचाल या ठिकाणी आमची सुरू आहे आणि या पुढे सुद्धा अशीच वाटचाल सुरू आहे. या वंदनेच्या माध्यमातून आम्हाला एक फायदा झाला. एक तर आमच्या शाखा शाखा निर्माण झाल्यात, कमी अल्प प्रमाणात का होईना पण प्रतिसाद मिळत गेलात. त्या त्या दृष्टिकोनातून आमचे या ठिकाणी जे शिबिर लागले गेलेत, नाहीतर शिबिरांसाठी आम्ही खूप असा प्रयत्न करूपणे केलात, परंतु आम्हाला यश येत नव्हतं. परंतु आमची या ठिकाणी महिला शाखा उप म्हणजे निर्माण झाली आणि महिला शाखा निर्माण झाल्यामुळं त्यासुद्धा म्हणजे या शिबिर कसं आपल्याला घेता येईल त्यासाठी प्रत्येक विहारामध्ये जाऊन तिथल्या उपासिकांची भेट घेऊन त्यांना समजावून सांगून म्हणजे आज या बडनेरा शहरामध्ये पाच तरी शिबिर लागलेले आहेत. नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये जिथे त्या ठिकाणी तीन शाखा निर्माण झाल्यात त्या विहारात सुद्धा एक शिबिरं लाभले आहेत. आता ही अशा प्रकारची यांची उपलब्धी आहे. अजून दुसरी उपलब्धी कोणती, तर भारतीय बौद्ध महासभेची म्हणजे जी मातृ संघटना आहे, दुसरी मातृ संघटना म्हणजे कोणती, समता सैनिक दल. तर पुरुषांचं आमचं समता सैनिक दल आहे, त्या ठिकाणी आमचं फक्त दोनच दिवसाचं प्रशिक्षण झालं आहे. त्या ठिकाणी जवळपास सत्तावीस आमचे <clears throat> प्रशिक्षित झालेले आहेत, सत्तावीस सैनिक प्रशिक्षित झालेले आहेत. मग महिलांना सुद्धा असं वाटायला लागलं की यांची शाखा आहे मग आपली काय नको, तर महिलांचं सुद्धा या ठिकाणी समता सैनिक दलाचं युनिट निर्माण झालं आणि ते युनिट निर्माण झाल्यानंतर त्यांच्याही मध्ये आता असं वाटतंय, त्यांना वाटायला लागलं की आमचंही आता प्रशिक्षण झालं पाहिजे जेणेकरून आम्ही या ठिकाणी सक्रिय होऊ. अशा प्रकारची ही आमची या पाच सात वर्षातली ही बौद्ध भारतीय बौद्ध महासभेची ही एक वाटचाल या ठिकाणी सुरू झालेली आहे. तर या कार्यक्रम म्हणजे या उपक्रमाला एकट्याचं सहकार्य नाही, आपण सगळे सोबत आहोत. आपलं सर्वांचं तन मन आणि धन तिन्ही गोष्टींना सहकार्य आहे, म्हणून अविरत असा आपला हा उपक्रम सुरू आहे. असाच उपक्रम पुढे सुद्धा आपला हा सुरू राहील. अशा प्रकारे एक थोडक्यात मी आपल्या या आमच्या या शाखेचा या ठिकाणी एक आढावा घेतलेला आहे. यानंतर मी आज आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता किंवा मी तसेच त्यांचं मनोगत ऐकण्याकरता भारतीय बौद्ध महासभेच्या राज्य संघटना.